सोळा टक्के आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना दिलं, ते कोणत्या मुख्यमंत्र्याला पूर्वी जमलं नाही ना. सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल, त्याच्याबद्दल मी म्हणजे निश्चितपणे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळेल याची मला खात्री आहे.
संजय राऊत यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावं लागेल, असं एक वक्तव्य त्यांनी केलं.
पण मग आम्ही दिलंच ना. काल जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात तिथं स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे आणि ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे संजय संजय राव हा सुचतं शहाणपण, कारण नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाच्या अधोगती अशी होत चाललेली आहे.
बरं, त्यांच्यात भाजप नेते काय म्हणतात की भाजप सातत्यानं म्हणते की एवढे मातब्बर मराठा नेते असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलंय. नक्की त्यांचा रोख कुणाकडे, म्हणजे अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरोप कोणावर नाही आहे. सोळा टक्के आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना दिलं, ते कोणत्या मुख्यमंत्र्याला पूर्वी जमलं नाही ना. म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं, सत्ता भोगली, त्यांनी आता खरं याच्यात आत्मचिंतन करून यापूर्वीच्या आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
साहेब, विखे साहेब, त्या या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही आणि मुख्यमंत्री हे सगळ्या आघाडीवर, सगळ्या पातळीवर चर्चा करत होता. याच्यावरून आता विरोधकांचं असं एक मत होतं की डीसीएम शिंदे आणि डीसीएम अजितदादा हे दोन हात लांब मुद्दाम राहिले का?
नाही नाही, हे दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्यात चर्चेत सक्रिय भाग होता. माझी सातत्यानं अजितदादांची, शिंदे साहेबांची चर्चा व्हायची, आम्ही काय करतोय, कशी प्रक्रिया पुढे राबवतोय, त्यात काही ते मला सूचना करायचे. त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वयानं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय झाला.